छत्रपती संभाजीनगरमध्ये असा भव्य असा मोर्चा निघालेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, इम्तियाज जलील साहेब आणि Anandraj Ambedkar साहेब या सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि बीडमधील जे हत्या प्रकरण आहे आणि परभणीतील जे हत्या प्रकरण आहे या सर्व घटनांचा निषेध जो आहे तो या सर्व नेत्यांबरोबरच सर्व बांधव देखील करताना दिसून येत आहे. Anandraj Ambedkar साहेब आपल्यासोबत आहे, त्यांच्यापासून आपण सुरुवात करू. सर, काय मागणी असेल मोर्चाच्या माध्यमातून?
की ही जी काही हत्याकांड झालेली आहेत आणि आज सध्या जी परिस्थिती या maharashtra त निर्माण झालेली आहे, त्यामुळं पहिल्यांदा या संतोष देशमुख आणि सोनवणे यांना न्याय मिळालाच पाहिजे ही आमची मागणी आहे.
सरकार आरोपींना कुठे पाठीशी घालतंय असं वाटतंय, राजकारण करतंय परभणीच्या प्रकरणामध्ये किंवा बीडच्या प्रकरणामध्ये?
त्यामुळेच लोक आज एवढ्या मोठ्या संख्येने रस्ता उतरलेत की लोकांना विश्वास वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने आता जी SIT बसवली आहे सोनवणींच्या बाबतीत, तर ते जे जज आहेत ते जज हे BJPचे कार्यकर्ते असल्यासारखं एकंदरीत लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे अशा याच्याकडून काही अपेक्षा असणार तुम्हाला न्यायाची. त्याचबरोबर संतोष देशमुखांसाठी जी SIT बनवली ती अनेक वेळा बदलण्यात आली. त्याच्यामध्ये जे पोलीस अधिकारी होते ते तिकडचे स्थानिक असल्यामुळं त्यांच्यावरती जो दबाव आहे त्यामुळं ते योग्य पद्धतीनं त्याची चौकशी होईल असं लोकांचा विश्वास वाटणार नाही. त्यामुळं या सर्व प्रकरणाची सिटिंग जजमार्फत चौकशा झाल्या पाहिजेत आणि जे जे कोणी ह्याच्यामध्ये आरोपी आहेत त्या सर्वांवर 302 कलमाखाली कलमान्वये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी, न्याय मिळेल असं वाटतंय यातून?
नाही नाही, आम्हाला असे BJPचे कुठचाही ॲडव्होकेट नको आहे ज्याने त्याच्याऐवजी या इथं अनेक दुसरे
हो, तो येत आहेत, येत आहेत, बरं ठीक आहे, घेतो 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 घेतो.
जे ॲडव्होकेट्स आहेत मोठे maharashtraमध्ये, त्यांची कोणाची नियुक्ती होईल, पण BJPच्या कुठच्याही माणसाची अशा ह्याच्यामध्ये स्पेशल ॲडव्होकेट म्हणून नियुक्ती होऊ नये असे आमचे म्हणणं आहे.
अंबादास दानवे साहेब सुद्धा आहे. दादा, मला सांगा की वाल्मिक कराड यांच्या हातामध्ये कोर्टामध्ये हजर करताना, न्यायालयामध्ये हजर करताना बेड्या राहत नाही, काय कारण असावं, राजकीय दबाव असावा या प्रकरणामध्ये?
मला माहिती नाही, पण बरं झालं तुम्ही मुद्दा लक्षात आणून दिला.
एक सरकारी पाहुणचार होतो की काय वाल्मिक कराडचा, असं त्याच्यातून वाटतं की हातकड्याने बेड्याने सामान्य माणसाला एखादं 100 रुपयाची चोरी केली तर त्याला बेड्या घालतात. याला का घातल्या नाही मला माहिती नाही, पण निश्चित विचारणा करू सरकारला.
सर, तुम्हाला काय वाटतंय, या वाल्मिक कराडच्या हातामध्ये बेड्या राहत नाही न्यायालयात हजर करताना?
काय हे स्पष्ट आहे ना की गृहमंत्र्यांचं संरक्षण कोणासाठी आहे, कशासाठी आहे, पोलीस कोणत्या इशाऱ्यावर काम करत आहे, हे दुर्दैव आहे. पोलिसांनी निष्पक्ष व्हायला पाहिजे. पण आज जे आपल्याला बघायला मिळत आहे ते जितकी आम्ही निंदा हे वाल्मिक कराडची करत आहे, त्याचप्रमाणे आम्ही पोलिसांचा जे रोल होतं ते पोलिसांची आम्ही निंदा करत आहे की तुम्ही निष्पक्ष काम करायला पाहिजे होतं तर तुम्ही करत नाही.
तर अशा पद्धतीने या सर्वांनी जो आहे तो निषेध व्यक्त केलेला आहे.
Zee 24 taas.